एक प्रियसी असते, एक प्रियकर असतो. दोघांमध्ये काही दिवसांपूर्वी वाद होतात. याच वादाचं रूपांतर ब्रेकअपमध्ये होतं. ब्रेकअप झाल्यानंतर पुन्हा एकदा प्रियकर प्रियसीला भेटण्यासाठी बोलवतो, परंतु हीच शेवटची भेट आणि ह्याच शेवटच्या भेटीमध्ये दोघांचा मृत्यू होतो. नेमकं मुंबईच्या काळाचौकीमध्ये काय झालं हेच आपण या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat. सकाळी सुमारे साडेदहा वाजता ही संपूर्ण घटना मुंबईच्या लालबाग kalachowki परिसरामध्ये घडली. संपूर्ण वाद मिटवण्यासाठी किंवा काही कारणास्तव वयवर्ष वयवर्ष चोवीस असणाऱ्या सोनू बराय यांनी वयवर्ष तेवीस असणाऱ्या मनीषा यादव हिला भेटण्यासाठी बोलवलं. खरं पाहायला गेलं तर या दोघांमध्ये आठ वर्षांचं हे प्रेम प्रकरण होतं. त्यानंतर गेल्या आठ दहा दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये ब्रेकअप झाला होता, परंतु काही कारणास्तव ही भेट पुन्हा झाली आणि ती स्वतः म्हणजे मनीषा यादव देखील त्या त्याच्या भेटीसाठी मुंबईच्या लालबाग kalachowki परिसरामध्ये गेली. परंतु त्या ठिकाणी बातचीत करत असताना म्हणजे दोघांचं संवाद सुरू असतानाच आपण जर पाहिलं तर या सोनू बराई याच्या माध्यमातून मनीषा यादव हिच्यावरती थेट मारहाण करण्यात येते. मारहाण करता करता त्याच्या माध्यमातून धारदार शस्त्राने थेट तिच्यावरती वार देखील करण्यात येतात. हा संपूर्ण प्रकार मुंबईच्या kalachowki चा kalachowki परिसरामध्ये असा जो येतो संपूर्ण रस्त्यावरती म्हणजे दाटीवाटीचा परिसर आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाड्या येत असतात, ज्या ठिकाणी रोज स्थानिक नागरिक असतील, मुंबईला जे येणारे नागरिक असतील ते ये जा करत असतात, त्याच रस्त्यावरती हा संपूर्ण प्रकार घडतो. आणि जेव्हा त्याच्या माध्यमातून म्हणजे सोनू बराई याच्या माध्यमातून मनीषा यादववरती वार करण्यात येत असतात तेव्हा ती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी kalachowkiच्या रस्त्यांवरती धावत एका नर्सिंग होममध्ये जाते. आस्था नर्सिंग होममध्ये ती जाऊन धडकते. तिच्या मागे मागे सोनू बराय देखील येतो. त्या नर्सिंग होममध्ये गेल्यानंतर देखील सोनू बराय याचा राग शांत झालेला नसतो, तरी त्याच्या माध्यमातून मनीषा यादववरती धारदार शस्त्राने वार करण्यात येतात. शेवटी आपण जर पाहिलं तर दोघंही रक्ताच्या थारोळ्यामध्ये आढळून आलेले पाहायला मिळतात आणि त्यामधूनच हे संपूर्ण प्रकार जेव्हा तेथील स्थानिक नागरिक असतील त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर रस्त्यावरती काम करणारे ट्रॅफिक पोलिसांचे कर्मचारी देखील होते. त्यांच्या लक्षात येताच ते स्वतः त्या घटनास्थळी दाखल होतात. त्या दोघांना सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. तर त्यामध्ये म्हणजे ह्या संपूर्ण मारहाणीमध्ये आपण जर पाहिलं सोनू बराय याच्या माध्यमातून एवढ्यांदा तिच्यावरती चाकूने वार केले जातात की ती स्वतः जे ते कॉन्शियस नसते. त्याचनंतर ती बेशुद्ध पडते, तिला थेट केम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येतं. प-, लोकांना आपण जर पाहिलं तर लोकांच्या माध्यमातून, अ, त्यातला देखील थांबवण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु या थांबवण्याच्या प्रयत्नामध्येच तो स्वतः प्रियकर म्हणजे वय वर्ष चोवीस सोनू बराय हा स्वतः धारदार शस्त्राने स्वतःचा गळा चिरून घेतो. खरं पाहायला गेलं तर आठ वर्षाच्या प्रेम प्रकरणाचा शेवट हा असा झालेला आहे की त्याला देखील, अ, थेट प-, पोलिसांच्या माध्यमातून केमला, अ, रवाना करण्यात येतं. केम रुग्णालयात जाण्याआधीच डॉक्टरांच्या माध्यमातून, अ, त्या सोनू बरायला मृत घोषित केलं जातं, परंतु जाईपर्यंत कुठेतरी त्या मुलीची अवस्था जी आहे ती बिकट झालेली असते. डॉक्टरांच्या माध्यमातून थेट सांगण्यात येतं की केमला नेण्याऐवजी तिला जेजेला न्या. त्यानंतर जेजेला नेताच तिच्यावरती उपचार सुरू होतात. पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरण, प्रकरणाचा तपास जो आहे तो सुरू केला जातो. परिसरात आपण जर पाहिलं तर स-, फॉरेन्सिक टीम देखील दाखल होते. जे काही, अ, संपूर्ण, अ, आस्था नर्सिंग होम आहे त्या ठिकाणी रक्ताचे डाग होते, त्याचं देखील संपूर्ण फॉरेन्सिक चाचणीसाठी त्या ठिकाणी पोलीस येतात, संपूर्ण त्याचे सॅम्पल्स घेतात, त्यानंतर याचा शोध सुरू होतो. परंतु आपण जर पाहिलं तर अवघ्या अर्ध्या तासापूर्वी एक माहिती मिळाली, त्या माहितीमध्ये हे कळालं की ती गंभीर जखमी असणारी तरुणी मनीषा यादव हिचा देखील मृत्यू झाला आहे. एकंदरीत ह्या संपूर्ण आठ वर्षाच्या प्रेमाचं प्रकरण दोघांच्या मृत्यूवरती येऊन ठेपलं. खरं पाहायला गेलं तर सोनू बराई याच्या माध्यमातून पहिले, अ, मनीषा यादव हिच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला करण्यात येतो. खरं तर तिचा हत्येचा प्रयत्न केला असतो, परंतु यामध्येच आपण जर पाहिलं तर ती कुठेतरी वाचली जात होती, परंतु तिच्यावरती इतक्यांदा वार करण्यात आले की तिची प्रकृती जी आहे ती स्थिर नव्हती आणि तिने देखील स्वतःचा जीव गमावला. त्याचबरोबर सोनू बराई यांनी देखील स्वतःचा जीव गमावला. त्यांनी स्वतःच्या हाताने गळ्याला, गळ्यावर, अ, चाकू फिरवून स्वतःचा गळा चिरून आत्महत्या केली आणि त्याच ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. खरं पाहायला गेलं तर ह्या संपूर्ण प्रकरणानंतर संपूर्ण kalachowki परिसरामध्ये एक, अ, भीतीदायक वातावरण, अ, जे ते दिसून येत आहे आणि एकंदरीत संपूर्ण दाटीवाटीच्या परिसरामध्ये असा प्रकार जेव्हा घडतो तेव्हा नेमका कायदा सु-, सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतो. परंतु या प्रकरणी अजूनही पोलिसांचा जो आहे तो तपास सुरू असताना पाहायला मिळतोय. यामध्ये नेमकं आता पुढे काय पोलिसांच्या माध्यमातून सत्य, अ, जे ते पुढे आणलं जाईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. दोघांच्या घरच्यांकडून काय माहिती मिळते हे देखील पाहणे तितकीच महत्त्वाचं असणार आहे. परंतु ह्या संपूर्ण प्रकरणी, ह्या संपूर्ण वादाप्रकरणी, ह्या भांडणाप्रकरणी दोघांचा जीव जो आहे तो गेलेला आहे. परंतु आता पोलिसांच्या माध्यमातून काय पावलं उचलली जातात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणी, अ, kalachowki पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक काय म्हणालेत हे पहा.
सकाळी अशी माहिती मिळाली की एका तरुणीवर हल्ला झाला आहे, ती जखमी आहे.
आस्था हॉस्पिटल येथे हल्ला झाला असं समजल्यानंतर आम्ही पथकासह ताबडतोब गेलो असता तिथे जाण्यापूर्वीच तरुणीला औषध उपचारासाठी घेऊन गेले होते आणि जो जखमी होता इसम त्यास के एम हॉस्पिटल इथे नेलेलं होतं. तरुणाला के एम हॉस्पिटल औषध उपचार नेला असता नेले असता औषध उपचार त्याने मयत झाल्याचे ते घोषित केलेले आहे. त्याप्रमाणे पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
अ, सर, दोघांचा काही परिचय कळेल का? काय नाव होते, काय करायचे दोघे आणि कशी ओळख होती?
ते एकाच परिसरात राहणार होते असे आम्हाला माहिती मिळालेली आहे, त्यामुळे ते ओळखत होते एकमेकांना.
ओके. अच्छा, काही का प्रायमा फेसी काही कारण कळतंय का या हल्ल्याचं?
अद्याप तपास चालू आहे. तपासानंतर आपण जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई करणार.
जो संशयित जो होता तो मयत झालेला आहे, तर आता पुढे काय प्रोसिजर असेल त्याबद्दल काही सांगू शकाल?
त्या त्या मयत बाबतीत ए डी आर दाखल करण्यात येईल, बाकी गुन्हाही दाखल चाल केलेला आहे, त्याचा तपास करण्यात येईल.